साताऱ्यातील शाही मशिदीमागे राजपथावरील जुन्या सिव्हिल हॉस्पिटल येथे कॅथलॅबची मान्यता पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मिळाली असून लवकरच अद्ययावत कॅथलॅब होणार असल्याची माहिती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली. यावेळी कॅन्सर रुग्णांचे रेडिएशन सेंटरसाठी आपण राज्य शासनाकडे मागणी केली असून त्याचाही पाठपुरावा सुरू असल्याची माहिती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली.
सिव्हिल हॉस्पिटलला मागं मागणी केल्याप्रमाणे कालच कॅथ लॅब जी आहे, म्हणजे हार्टचे जे काही हे आहेत त्याची मान्यता ही राज्य सरकारकडनं काल मिळाली. लवकरच जुनं सिव्हिल हॉस्पिटल जे आपलं होतं ते शाही मशिदीच्या मागच्या बाजूला, त्या ठिकाणी ही अद्ययावत कॅथलॅब उभं करण्याचं काम सुरू होईल. आणि ही कॅथलॅब झाल्यामुळं जे रुग्ण गरजू आहेत किंवा जे आता एक हार्टचे वगैरे कार्डियकचे जे काही आजार असतात जे बाहेर त्याला पैसे द्यायला लागतात, ते सिव्हिलच्या माध्यमातनं म्हणजे मोफत किंवा अतिशय कमी याच्यामध्ये त्यांना जे काय असेल ते या कॅथलॅबमुळं कार्डियकचे सर्व तिथं जे आजार ऑपरेशन जे काय ते त्या ठिकाणी होणार आहे. मी देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि तानाजी सावंत साहेबांचं जे आपले आरोग्यमंत्री आहेत त्यांचं दोघांचं मनापासून आभार मानतो, कारण दोघांनी या विषयामध्ये भरपूर लक्ष घातलं होतं आणि ही कॅथलॅब आपल्याला त्यांनी दिली आहे. दुसरं म्हणजे रेडिएशन सेंटर, म्हणजे कॅन्सरची जी थेरपी रेडिएशनची केली जाते त्याची पण एक अद्ययावत असं इथं सिव्हिलच्या माध्यमातून हे उभं राहावं रेडिएशन सेंटर, त्याचा पण प्रस्ताव शासनाकडं आपण मागं पाठवलाय. त्याच्या त्याची पण मान्यता मिळवण्यासाठी प्रयत्न हा माझा नक्कीच चालू आहे. थोडा आता आचारसंहितेमुळं ह्या गोष्टी थोड्या अडकतील, पण लवकरच राज्य सरकारच्या मागं लागून साताऱ्यामध्ये अद्ययावत रेडिएशन सेंटर म्हणजे कॅन्सर पेशंटना तिथं ट्रीटमेंट व्हावी. सध्या खाजगी रुग्णालयातल्या ट्रीटमेंट या न परवडण्यासारख्या झाल्या ती वस्तुस्थिती आहे. त्यामुळे सिव्हिलकडनं चांगली सोय व्हावी या दृष्टीनं सिव्हिलचं सगळं जे आहे ते अद्ययावत करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि नक्कीच पुढं रेडिएशन सेंटरचं पण आपण मान्यता ही लवकरात लवकर आता आचारसंहिता झाल्यानंतर ती पण मान्यता आपण सातारकरांसाठी आपण आणू.
सिव्हिलमध्ये स्वच्छतेचा पण जरा जरा उडाला. तुम्ही जरा त्यांच्या.
या बाबतीत माझ्याकडे पण बरेचसे थोड्या तक्रारी आल्यात आणि करपे आपले सिव्हिल सर्जन जे आहेत त्यांच्याशी मी बोललोय. थोडंफार तिथं माणसांची कमतरता किंवा जेवढ्या प्रमाणामध्ये तिथं कर्मचारी पाहिजेत तेवढे कर्मचारी नाही आहेत, पण जे काही असेल ते सिव्हिल सर्जननी खरं म्हणजे लक्ष घालून लवकरात लवकर सुधारणा कशा होतील या दृष्टीनं त्यांना मी पण सूचना करीन. आणि शेवटी सिव्हिल हॉस्पिटल आहे, जिल्ह्यातनं तिथं रुग्ण येत असतात, त्यामुळे स्वच्छतेच्या बाबतीत हॉस्पिटल आहे म्हटल्यावर बारकाईनं लक्ष ठेवलंच पाहिजे, त्याच्यामध्ये दुसरा पर्याय काय असू शकत नाही. त्यामुळं नक्कीच या बाबतीत सिव्हिल सर्जनना पण सूचना आणि त्यांचे जे सहकारी स्टाफमधले डॉक्टर्स वगैरे त्यांना सूचना देण्याचं काम केलं.